नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये काळ काम वेग या टॉपिकवरील प्रश्न पाहिले. या पण व्हिडिओमध्ये आपण उर्वरित जे प्रश्न राहिले होते ते पाहणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि पहिला प्रश्न आहे, ए हा एका तासात 7 खुर्च्या रंगवू शकतो आणि बी हा एका तासात 4 खुर्च्या रंगवू शकतो. तर जेव्हा ते एकत्र काम करतात तेव्हा त्यांना 55 खुर्च्या रंगविण्यासाठी किती वेळ लागेल ते ठरवा. जो ए आहे तो एका तासामध्ये किती खुर्च्या रंगवतो? 7. जो बी आहे तो एका तासामध्ये किती खुर्च्या रंगवतो? 4. म्हणजे जे एका तासामध्ये दोघं मिळून म्हटलं तर किती खुर्च्या रंगवणार आहेत? 11. एकूण खुर्च्या किती आहेत? 55. आणि दोघांनी मिळून म्हटलं तर 11ने भाग द्या, भाग जाईल 5चा. आणि एकूण वेळ किती लागणार आहे तर 5 तास वेळ लागेल. हा सोपा प्रश्न होता. यानंतर पुढील प्रश्न आहे, या टाईपचे प्रश्न आतापर्यंत 5 ते 6 विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे हा प्रश्न काळजीपूर्वक पहा. सुमन आणि अरुण मिळून एक काम 96 दिवसात, अरुण आणि राहुल 48 दिवसात आणि राहुल आणि सुमन 80 दिवसात पूर्ण करू शकतात. तर राहुल, सुमन आणि अरुण मिळून तेच काम अंदाजे किती दिवसात पूर्ण करू शकतात? सुमन आणि अरुण दोघे मिळून 96 दिवसात, अरुण आणि राहुल 80 दिवसात, तर राहुल आणि सुमन, सॉरी अरुण आणि राहुल किती आहे? 48 दिवसात आणि राहुल आणि सुमन 80 दिवसामध्ये. यांचा जर तुम्ही लसावी घेतला तर तो किती येणार आहे? 480. आता इथे किती होतं? 96. 96 गुणिले 5 केला तर 480 येईल. 48 गुणिले 10 केला तर 480 आणि 80 गुणिले 6 केला तर 480. आता हे दोघांनी मिळून काम केलेलं आहे आणि विचारलेलं काय आहे की राहुल, सुमन आणि अरुण मिळून तेच काम, हे तिघंजण मिळून एका दिवसाचं यांचं काम किती असेल? हे येणार 21. एकूण किती आहे? 480. छेदस्थानी 21 घ्या आणि गुणाकारामध्ये 2 करा. 2 का करायचं? कारण या ठिकाणी सुमन अरुण दोघांचे मिळून दिलेलं आहे, अरुण राहुल या दोघांचे मिळून दिलेलं आहे. आपण जर 2 केलं तर ते एक एकट्याचं काम निघेल. 21ने भाग द्या, 21 1 21, 21 दुने 42, उरले 6, परत 21 दुने 42, दशांश चिन्ह 8 5 समथिंग काहीतरी येणार आहे. म्हणजेच हे फायनल किती आपण 23, 23 गुणिले 2 करू, म्हणजेच किती येणार? 46 दिवस याचं उत्तर येणार आहे. आता जर मी 2 केलं नसतं तर काय करावं लागलं असतं? जर मी 2 केलं नसतं तर तीही पद्धत बघा.
टोटल किती काम होतं? 480. आणि एका दिवसाचं किती होतं? 21. मग काय करावं लागलं असतं? 2 कंसामध्ये सुमन, अरुण आणि राहुल, 21 छेदस्थानी 2 करावं लागलं असतं. हे आलं असतं 10.5. परत तुम्हाला एकूण काम 480, 10.5न भाग द्यावा लागला असता. परत हे 0 दशांश चिन्ह काढण्यासाठी वर 0 वाढवावं लागला असता, खाली 105 आलं असतं. आता याला परत 5ने भाग द्यावा लागला असता, 5 दुने 10, 5 1 5, परत वर 5 नवे 45, 5 सक 30, 960 छेदस्थानी 21 आलं असतं. परत इथं 7 3ने भाग द्यावा लागला असता, 3 7 21, 3 त्रिक 9, 3 दोने 6, 0 0 आणि परत या 7ने भाग दिल्यानंतर उत्तर आलं असतं. त्यापेक्षा काय करा, डायरेक्ट जेवढं काम आहे ते 480 छेदस्थानी एका दिवसाचं आणि गुणिले 2 करा, म्हणजे एक एकट्याचं निघून जाईल. यानंतर पुढील प्रश्न, अरबिया एक काम 12 दिवसात पूर्ण करू शकते, तर सरिता तेच काम 18 दिवसात पूर्ण करू शकते. त्यांनी एकत्र काम केल्यास किती दिवसात काम पूर्ण होईल? सोपा प्रश्न आहे, अवघड नाही. रबिया 12 दिवसामध्ये, सरिता 18 दिवसामध्ये, दोघांचा लसावी घेतला तर तो येईल 36. 12 त्रिक 36 आणि 18 दुने 36 मिळून केलं तर किती एका दिवसाचं त्यांचं 5 आलं. तर 36 छेदस्थानी आपण 5 केलं तर त्यांचं एकूण दिवस होतील. आता ऑप्शनमध्ये 36 छेदस्थानी 5 आहे का 7.1 छेदस्थानी 5 आहे, कारण 7 5 35 आणि 1 36 छेदस्थानी 5 हे असं लिहिलं काय आणि असं लिहिलं काय याचा एकच अर्थ होतो. ऑप्शनमध्ये जे उत्तर आहे त्याला टिक करा. यानंतर पुढील प्रश्न, ए आणि बी मिळून एक काम 30 दिवसात पूर्ण करू शकतात. त्यांनी 20 दिवस एकत्र काम केले आणि त्यानंतर बी निघून गेला. आणखी 20 दिवसानंतर अ ने उर्वरित काम पूर्ण केले तर अ एकटा संपूर्ण काम किती दिवसात पूर्ण करू शकतो? अ आणि ब मिळून किती म्हटलेलं आहे? 30 दिवसात. त्या दोघांनी एकत्र किती दिवस काम केलेलं आहे? 20 दिवस. शिल्लक किती राहिलं आता? 10 दिवस, कारण 20 दिवस एकत्र काम केलं, राहिलं शिल्लक 10 दिवस. उरलेले काम किती होते? ए बी गुणिले 10 आणि एकट्यानं 20 दिवसानंतर काम केलेलं आहे. हा शून्य कटला, हा शून्य कटला. ए बी छेदस्थानी ए, ए बीची कार्यक्षमता किती आली? 2 आणि एची कार्यक्षमता किती आली? 1. आपण ही काय काढलं तर कार्यक्षमता काढली. आता एकूण काम काढायचं होतं. मग एकूण काम काढत असताना एकूण काम किती आहे? ए बी 30 दिवसामध्ये. एची कार्यक्षमता किती आहे? 2. आपण पाहिलं 2 गुणिले 30 ए बीची कार्यक्षमता आहे. एकूण काम किती आलं? 60. एकूण काम 60 आलं. एची कार्यक्षमता किती आहे? 1 आहे. 60 छेदस्थानी आपण 1 केलं तर काय येणार आहे? 60 येणार आहे. म्हणजे एकटा ए संपूर्ण काम किती दिवसामध्ये पूर्ण करू शकतो? तर 60 दिवसामध्ये करू शकतो. यानंतर पुढील प्रश्न, ए आणि बी एकत्रितपणे एक काम 26 दिवसात पूर्ण करू शकतात. एकटा ए ते 52 दिवसात पूर्ण करू शकतो. जर बी 50% कार्यक्षमतेने काम करत असेल तर ए आणि बी एकत्रितपणे किती दिवसात काम पूर्ण करतील, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. ए आणि बी एकत्रितपणे किती दिवसात म्हटलेला आहे? 26. आणि एकटा ए किती म्हटलेला आहे? 52. जर आपण एकटा बी काढला तर ते पण 52 येईल. कसं? तर 26 गुणिले 52 करा आणि या दोघांशी वजाबाकी करा, छेदस्थानी 26 येईल. 26 26 कॅन्सल झालं म्हणजे बीचं काम किती आलं? 52 आलं एकट्याचं. आता या जर दोघांचा लसावी घेतला तर तो किती येणार आहे? 52. 26 दुने 52 आणि 52 एक 52. तर काय म्हटलेलं आहे की एकटा ए ते 52 दिवसात पूर्ण करू शकतो जर बी 50% कार्यक्षमतेने काम करत असेल. आता बीची एका दिवसाची कार्यक्षमता किती आहे? 1 आहे. बी 50% कार्यक्षमतेने काम करत असेल असं म्हटलेलं आहे. या ठिकाणी एकूण किती आहे काम? 52. आता ए किती कार्यक्षमतेने काम करतो? 1. एची कार्यक्षमता काय आहे? 1. 52ची 1 एका दिवसाची. आता बी पण 52च आहे, म्हणजे एका दिवसामध्ये बी 1 जर करत असेल 50% कार्यक्षमता म्हणजे 1च्या अर्ध किती येणार? 0.5 येणार. ते इथं लिहा. आता 52 छेदस्थानी काय येणार? 1.5 येणार. म्हणजेच दशांश चिन्ह काढण्यासाठी काय करावं लागेल? वर 0 द्यावं लागेल आणि खाली हे 15 येतील. 3ने भाग द्या, सॉरी 5ने भाग द्या, याला 5ने भाग जाईल. 5 त्रिक 15, परत 5 1 5 0 आणि 5 चोक 20, म्हणजे 104 छेदस्थानी 3 दिवस काम पूर्ण करण्यासाठी लागतील. यानंतर पुढील प्रश्न, एक काम सोनल आणि अर्जुन मिळून 57 दिवसात पूर्ण करतात. अर्जुन आणि रोहन 38 दिवसात पूर्ण करतात. रोहन आणि सोनल 38 दिवसात पूर्ण करतात. तर सोनल, अर्जुन आणि रोहन एकत्र मिळून तेच काम किती दिवसात पूर्ण करू शकतात? ह्याच्या अगोदर पण आपण प्रश्न पाहिला, अशाच प्रकारचा होता. सोनल आणि अर्जुन मिळून 57 दिवसात, अर्जुन आणि रोहन मिळून 38 दिवसात आणि रोहन आणि सोनल मिळून 38 दिवसामध्ये यांचा जर लसावी घेतला तर तो किती येणार आहे? 114. आता या ठिकाणी किती येईल? 2. या ठिकाणी किती येणार? 3. परत या ठिकाणी किती येणार? 3. आणि एकत्रित जर यांचं म्हणलं तर किती येणार? 8. तुम्हाला मी या अगोदर पण सांगितले की जर सेपरेट विचारलेला असेल, सोनल, अर्जुन आणि रोहन एकत्र मिळून म्हटलेलं आहे म्हणजे एक एकट्याचं एकूण काम किती आहे? 114. छेदस्थानी 8 हे एका दिवसाचं, गुणाकारामध्ये 2 करा कारण दोघं मिळून दिलेलं आहेत. आता बे एक बे, बे चोक 8, परत 4ने भाग द्या, 4 1 4, 4 दुने 8, उरले 3, 4 8 32, उरले 2 आणि 4 पंचे 20 म्हणजे 28.5 इतके दिवस लागतील त्यांना मिळून करण्यासाठी. यानंतर पुढील प्रश्न, ए एक काम 4 दिवसात करतो, बी तेच काम 8 दिवसामध्ये करतो. जर दोघे एने सुरू होणाऱ्या एकाआड एक दिवस काम करत असतील तर ते काम किती दिवसात पूर्ण होईल? एकाआड एक कामाचा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा आहे. अशा प्रकारचे प्रश्न भरपूर विचारलेले आहेत. ए एक काम किती? 4 दिवसामध्ये, बी तेच काम किती? 8 दिवसामध्ये. जर आपण या दोघांचा लसावी घेतला तर 8 येईल, म्हणजे ए एका दिवसाचं काम किती झालं? 2, बीचं एका दिवसाचं किती झालं? 1. आता एकाआड एक दिवस काम म्हटलेलं आहे, काम एकूण किती आहे? 8. समजा हा पहिला दिवस, हा दुसरा दिवस, हा तिसरा, हा चौथा आणि हा पाचवा दिवस. या दिवशी एनं काम केलं 2, त्यानंतर बी काम करणार, परत ए काम करणार, परत बी काम करणार आणि परत ए काम करणार. 2, 3, 4, 5, 6 आणि 7, 8. एकूण काम किती आहे? 8. दिवस किती लागले? 1, 2, 3, 4 आणि 5. म्हणजे एकाआड एक काम केल्यानंतर ते काम किती दिवसात पूर्ण होणार आहे? 5 दिवसामध्ये. इथे संख्या कमी आहे. या अगोदरचा प्रश्न आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये पाहिला, त्याच्यामध्ये संख्या जरा जास्त मोठी होती. आता या पुढील प्रश्न, ए, बी आणि सी अनुक्रमे 30, 60, 120 दिवसात एखादे काम पूर्ण करू शकतात. एक काम पूर्ण होण्याच्या 10 दिवस अगोदर आणि बी काम पूर्ण होण्याच्या 5 दिवस अगोदर निघून गेला. संपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील? प्रश्न IMP करा, कारण काम सोडून जाण्याचे प्रश्न भरपूर आलेले आहेत. ए 30 दिवस, बी 60 दिवस, सी किती 120. यांचा लसावी घेतला तर 120 येणार आहे. याचं एका दिवसाचं काम किती येणार? 30 चोक 120, 60 दुने 120 आणि सी 120 एक 120. आता एकूण काम किती आहे? हे एकूण काम आहे, एकूण काम 120 आहे आणि हे तिघं मिळून जर एका दिवसात विचार केला तर त्यांचं काम 7 आहे. पण आता इथं काय म्हटलेलं आहे की ए काम पूर्ण होण्याच्या 10 दिवस अगोदर, म्हणजे ए 10 दिवस काम करणार नाही, बरोबर, आणि बी शेवटचे 5 दिवस काम करणार नाही, म्हणजे शेवटचे 5 दिवस एकटा कोण काम करणार आहे? सी करणार आहे. सी एका दिवसात किती काम करतो? 1, म्हणजेच 1 गुणिले 5 किती येणार इथं? 5 येणार. सीने शेवटच्या दिवसामध्ये काम किती केलं? 5. आणि इथं ए करणार नाही 10 दिवस, म्हणजे इथं काम कोण करणार आहे? बी आणि सी काम करतील, कारण बी तर फक्त शेवटचे 5 दिवस करू शकला नाही. मग बीचं किती आहे? 2 आणि सीचं किती आहे? 1. 3 गुणिले हे 5 किती आले? 15. हे 15 आणि हे 5 किती झाले एकूण? 20 झाले. 20 झाले. हे टोटल काम होतं. या ठिकाणी बी 5 दिवस केला नाही, या ठिकाणी ए हे एकूण 10 दिवस, म्हणजे इथं 5, इथं बी आणि सीने केलं. 3 गुणिले 5 आपण या ठिकाणी 15 केलं. इथं फक्त एकटा सी केला. सीचे एका दिवसाची कार्यक्षमता 1 आहे, आपण इथं 5 घेतलं. या दोघांची बेरीज केली 20. एकूण काम किती होतं? 120. त्याच्यामधून 20 गेले, राहिले किती शिल्लक? 100. आता हे 100 काम या तिघांनी मिळून, यांची कार्यक्षमता किती होती तिघांची मिळून 7 आपण पाहिलं. 100 छेदस्थानी 7 करा. आता 100 छेदस्थानी 7 केलं काय, आणि यालाच कसं लिहू शकतो आपण? 14.2 छेदस्थानी 7 या पद्धतीनं लिहू शकतो. आता हे तिघांचे मिळून काम आणि ह्या 10 दिवसाचं काम किती आपण याच्यामध्ये मिक्स केलं नाही, म्हणजेच 14मध्ये 10 मिसळले तर 24.2 छेदस्थानी 7 हे एकूण काम आलं. ऑप्शनमध्ये 24.2 छेद 7 आहे किंवा 170 छेदस्थानी 7 आहे, यावर तुमचं आन्सर डिपेंड करतं. दोन उत्तरं का सांगत आहे, कारण ऑप्शनमध्ये पूर्णांकयुक्त अपूर्णांकात पण कधी कधी दिलेलं आहे आणि असं पण कधी कधी दिलेलं आहे. यानंतर पुढील प्रश्न, परत त्याच टाईपचा प्रश्न आलेला आहे. आतापर्यंत आजच्या आपण व्हिडिओमध्ये की 3 प्रश्न अशाच टाईपचे पाहिले, त्यामुळे हा टाईप परफेक्ट करा. मोहित आणि शिवम मिळून एक काम 4 दिवसात, तर शिवम आणि मुकेश मिळून 5 दिवसात आणि मोहित आणि मुकेश मिळून ते 6 दिवसात पूर्ण करू शकतात. तर मोहित, शिवम आणि मुकेश मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करू शकतील?
मोहित आणि शिवम किती? 4 दिवसात. शिवम आणि मुकेश मिळून किती? 5. आणि मोहित आणि मुकेश हे दोघंजण मिळून किती? 6. या ठिकाणी यांचा लसावी किती येणार? 60. इथे किती येणार? 15 चोक 60, इथं 12 25 60 आणि इथं 10 सक्क 60. या तिघांचं एकत्रित एका दिवसाचं काम किती येणार? 37 येणार, बरोबर. आता ते तिघंजण मिळून म्हटलेलं आहे. तुम्हाला काय सांगितलं मी? एकूण काम लिहा, छेदस्थानी 37 लिहा आणि गुणिले 2 करा. 2 का केलं? कारण दोघंजण मिळून करत आहेत. आता या ठिकाणी काहीच कटण्याची शक्यता नाही, म्हणजे हे किती येणार? 60 दोने 120 छेदस्थानी 37. यालाच आपण कोणत्या पद्धतीने लिहू शकतो? 3.9 छेदस्थानी 37. 37 त्रिक 111, 111 आणि 9 किती? 120 छेदस्थानी 37. या दोन्हीचा अर्थ तोच होतो. ही पद्धत मित्रांनो लक्षात ठेवा, मी सांगितलेली गुणिले 2 करण्याची, नाहीतर तुमच्यासाठी खूप वेळ कमी असेल आणि किचकट होऊन जाईल सोडवण्यासाठी. यानंतर पुढील प्रश्न, जर मशीन ए आणि बी अनुक्रमे 9 तास आणि 12 तासात 1100 एकक तयार करू शकतात, या स्थिर दरावर एकत्रितपणे काम करणारी मशीन ए आणि बी किती तासात 1100 एकक तयार करू शकतात? अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. आता हे जे 1100 दिलेलं आहे ते तुम्हाला असंच दिलेलं आहे, याचा काही संबंध नाही. तर ए आणि बी अनुक्रमे ए किती तास? 9 तास, बी किती तास? 12 तास. यांचा जर आपण लसावी घेतला तर तो किती येणार आहे? 36. 9 चोक 36 आणि 12 एक 36, एकूण किती येणार आहे? 7. आणि एकूण आपलं काम किती आहे पूर्ण? 36 छेदस्थानी 7. ए आणि बी किती तासामध्ये तयार करू शकतील? 36 छेदस्थानी 7 तास. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण काळ, काम, वेग या टॉपिकवरील प्रश्न पाहिलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. काही सुचवायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सुचवू शकता. कोणत्या टॉपिकवरती बनवायचे व्हिडिओ, आपण PYQ तर घेतच आहोत. पुन्हा एकदा तुमचे मनापासून आभार.